सरकारचे काही निर्णय बघता मनापुढे टिळकांचं एक वाक्य आठवतं, खरंच सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? त्यासाठी तसंच काहीतरी घडलंय. तर गेल्या काही दिवसापूर्वी विधिमंडळामध्ये माननीय राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे Rummy गेम खेळताना आढळले होते आणि त्यांचा व्हिडिओ ट्विट केला होता कर्जत जामखेड विधानसभेचे आमदार माननीय रोहितदादा पवार. तर रोहितदादा पवारांनी त्यांचा व्हिडिओ ट्विट केल्यामुळे राज्याचं शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी राजकारण म्हणजे बऱ्यापैकी वातावरण तापलं होतं. कारण प्रत्येक शेतकऱ्याला वाटत होतं की शेतीचे प्रश्न न मांडता हा माणूस तिथे गेम खेळताना आढळतोय. त्यांच्याविषयी अनेक मंत्री पण विरोधात आले. त्याच्यानंतर रोहितदादा यांनी बी सांगितलं होतं की कृषी मंत्री नेमकं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला येत आहे का गेम खेळायला येत आहे? म्हणून मग शेतकरी संतप्त झाले. प्रत्येक शेतकऱ्याने, बऱ्यापैकी जास्त शेतकऱ्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा हीच एक अट ठेवली होती आणि त्यांचा राजीनामा पण होणार होता, हे पण मीडियामध्ये चर्चेत होतं. पण सरकारने त्यांची पाठ राखण करत त्यांचं कालच्या 31 जुलैला जो GR प्रसिद्ध झाला त्याच्यात त्यांना कृषी मंत्रिपद काढून क्रीडा मंत्रिपद देण्यात आले. तर मग ते म्हणजे त्यांची पाठराखण करून त्यांना दुसरं मंत्रिपद तर देण्यात आले. तर मग आता असं वाटायला लागलं की यार एकदम बरोबर त्यांना पद देण्यात आलं, कारण कृषी मंत्रींनी आता क्रीडा मंत्री जो स्वतः Rummy गेम खेळतोय, तर Rummy गेम खेळणाऱ्या जर मंत्र्याला क्रीडा मंत्रीपद दिलं जात असेल तर मला वाटतं Rummy गेमला राष्ट्रीय खेळाचा दर्जा देण्यात यावा, जेणेकरून तरुणांमध्ये तो खेळ करण्याची जास्त उर्मी वाढेल, जास्तीत जास्त लोक बेरोजगार होऊन Rummy गेममध्ये घुसतील आणि जास्तीत जास्त आत्महत्या होण्याचे प्रमाण वाढेल, बेरोजगारी होण्याचे प्रमाण वाढेल आणि ही लोकं जास्तीत जास्त खेळात गुरफटून जातील. कारण जो माणूस ज्याला कुठल्या गोष्टीची काही म्हणजे ज्याला कृषीच्या काही गोष्टी समजत नाही त्याला आता क्रीडा दिलेलं आहे, क्रीडामध्ये तो काय वेगळं करू शकतो हेही माहीत नाही. पण एवढं बाकी आहे की तरुणांचं भविष्य पुन्हा खाली निसटायला सुरुवात होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काय वाटतं की त्यांच्याकडे जे मंत्रिपद देण्यात आलं ते खरंच योग्य आहे का नाही, हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.